shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीतील प्रभाग 7 मध्ये माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या पॅनलने प्रचाराचा धुराळा उडवून दिला आहे. भाजपने प्रचाराचा नारळ वाढवला. या प्रभागात भाजपतर्फे माजी महापौर बाबासाहेब वाकळे, माजी नगरसेविका वंदना ताटे व वर्षा सानप उमेदवार आहेत. भाजपाच्या पुष्पा बोरुडे यापूर्वीच बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळे या प्रभागात भाजपचे खाते आधीच उघडले आहे. हा प्रभाग म्हणजे भाजपचा बालेकिल्ला समजला जातो. त्यातच भाजपने या प्रभागात प्रचाराचा धुराळा उडवून दिला आहे. भिंगार कॅम्प पोलिसांनी कापूरवाडी परिसरात धारदार शस्त्र बाळगणाऱ्या तरुणावर कारवाई केली आहे. मिट्टू पोपट शिरसाट असे आरोपीचे नाव आहे. कापूरवाडी गावाच्या हद्दीत एक तरुण लोखंडी कोयता घेऊन फिरत असल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर भिंगार कॅम्प पोलिसांनी सापळा रचून आरोपीला ताब्यात घेतले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलेल्या शस्त्रबंदी आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी आरोपी विरुद्ध भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महापालिका अहिल्यानगर सार्वत्रिक निवडणूक 2025-26 च्या अनुषंगाने मनपा स्वीप समितीच्या वतीने मतदान जनजागृतीसाठी राबवण्याच्या विविध उपक्रमाचा आराखडा व अहवाल यशवंत डांगे यांच्या माध्यमातून नुकताच निवडणूक निरीक्षकांना सादर करण्यात आला. मतदाराचे नियोजनबद्ध शिक्षण आणि निवडणूक सहभागावर आधारित विविध उपक्रमांचा यात समावेश आहे. यावेळी पथकातील श्रीमंत हरकर स्वीप समिती सदस्यांसह उपस्थित होते. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मध्ये मतदारांना पैशाचे वाटप सुरू असल्याचा प्रकार मंगळवारी सकाळी उघडकीस आला. पोलीस व भरारी पथकाने संयुक्त कारवाई करत पैसे वाटपासाठी वापरली जात असलेली वाहने ताब्यात घेतली आहेत. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट व भाजप यांच्या युतीच्या प्रचाराचा प्रारंभ ग्रामदैवत विशाल गणपतीचे दर्शन घेत मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व आमदार संग्राम जगताप यांनी केले. यावेळी युतीचे उमेदवार व त्यांचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.